अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच शुक्रवार आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, म्हणजे खूप दारिद्र्य आणि खूप गरिबी जी आहे ती नष्ट करण्यासाठी, चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, प्राप्त असणारी जी लक्ष्मी म्हणजे जो पैसा आहे तो स्थिर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू शुक्रवारपासून तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या तर कधीही गरीब राहण्याची किंवा खूप दरिद्रतेची वेळ तुमच्यावर येणार नाही. कुणी घेतलेला पैसा असेल तो तुमच्याकडे तुमचा परत येईल. खूप कर्ज झालेलं असेल त्यातून मुक्तता होईल. न टिकणारी लक्ष्मी असेल ती लक्ष्मी टिकेल, पैसा स्थिरावेल. बरेच लोक असे आहेत की ज्यांच्याकडे पैसा टिकत नाही. महिन्याला 2 लाख, 4 लाख, लाख रुपये येतात, पण 15 दिवसात ते कुठे जातात कळत नाही. तर एखादा असा माणूस असतो जो महिन्याला 10,000 कमावतो, पण महिन्याअखेरीस त्याच्याकडे 5,000 तरी शिल्लक असतात. बघा, पैसा टिकणं खूप महत्त्वाचं असतं. आता मी तुम्हाला सगळ्यात पहिली जी वस्तू सांगणार आहे <clears throat> ती कर्जमुक्तीसाठी. खूप लोकांच्या डोक्यावर कर्ज आहे. वेगवेगळ्या कारणांसाठी आपण कर्ज घेतो. कधी मुलांसाठी, कधी स्वतःचं घर घेण्यासाठी, कधी गाडी घेण्यासाठी, कधी मुलांच्या शिक्षणासाठी, म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणासाठी, कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी आपण कर्ज घेतो. पण घेतलेलं कर्ज फिटत नसेल, ते सतत वाढत चाललेलं असेल, कर्जाचा हप्ता फिटण्यात काही तुमच्याकडे पैसा येत नसेल, तर कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या समोर एक सुपारी ठेवायची. दिवसभरात, संध्याकाळ, रात्री कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करा. माता लक्ष्मीच्या समोर फक्त एक सुपारी ठेवायची. जी सुपारी माता लक्ष्मीच्या समोर आपण ठेवलेली आहे त्या सुपारीवरती 16 वेळा श्री सुक्तमाचे पठण करून कुंकुम अर्चन करायचं. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो तसं सुपारीवरती कुंकुमार्चन करायचं, बरोबर 16 वेळा. फलश्रुती तुम्ही डायरेक्ट 16व्या वेळी म्हटली तरीही चालेल, आधी नाही म्हटली तरीही चालेल. ठीक आहे. 16 वेळा श्रीसुक्त म्हणून झाल्यानंतर तुम्हाला लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये ही सुपारी ठेवायची आहे. त्याच्यावरती अर्पण केलेलं जे कुंकू आहे ते सुद्धा त्या कापडावरती ठेवायचं आहे. आता या कापडामध्ये ही सुपारी आणि हे कुंकू जे आहे ते व्यवस्थित घट्ट बांधायचं आहे आणि हे जे कापड आहे हे आपल्या उजव्या हातात घेऊन माता लक्ष्मीवरून ओवाळायचं आहे. 7 वेळा ओवाळायचं. माता लक्ष्मीला म्हणायचं, उजव्या हातात घ्यायचं, माता लक्ष्मीला म्हणायचं की माझ्या डोक्यावर कर्जाचा असणारा डोंगर कमी होऊ दे, कर्ज फिटण्याइतका तरी पैसा माझ्याकडे येऊ दे, माझं कर्ज माझ्या डोक्यावरून उतरू दे, माझी आर्थिक समस्या, आर्थिक तंगी दूर होऊ दे आणि माझ्याकडे पैशांचा ओघ येऊ दे. असं माता लक्ष्मीला म्हणून ही पोटली गोलाकार पद्धतीने 7 वेळा ओवाळायची. तसंच उठायचं.
त्या जागेवरून तसंच उठायचं आणि आपली जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये जाऊन ही पोटली ठेवायची. सुपारी आणि कुंकवाची ही लाल रंगाच्या कापडात बांधलेली पोटली ठेवायची. हा उपाय कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करा. ती पोटली तोपर्यंत कपाटात ठेवायची जोपर्यंत कर्ज कमी होत नाही किंवा उतरत नाही. एखादं तुमचं कर्ज असेल जे 10 वर्षात पण फिटणार नसेल, 4 वर्षात पण फिटणार नसेल, तुम्हाला सांगते हा उपाय केल्यानंतर एका वर्षाच्या आत ते कर्ज फिटल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते, कोणीतरी तुमच्याकडे पैसे घेतलेत पण तो व्यक्ती तुमचे पैसे तुम्हाला परत करत नाहीये, खूप प्रयत्न करताय पण ती व्यक्ती आता पैसे देत नाहीये. काय करायचं, शुक्रवारच्या दिवशी एक मोराचा पीस घ्यायचा. मोर पीस जे माता लक्ष्मीचं वाहन आहे, एक मोर पीस घ्यायचं आणि त्या मोर पिसाला लाल रंगाचा धागा बांधायचा. धागा बांधत असताना ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा सुरेश नावाच्या व्यक्तीने माझ्याकडे पैसे घेतलेले आहेत, जो व्यक्ती मला पैसे देत नाहीये, तर मी सुरेश नावाच्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या <clears throat> मोरपंखाला 7 वेळा धागा गुंडाळेन. 7 वेळा त्याचं नाव घ्यायचं, 7 वेळा धागा गुंडाळायचा आणि 7व्या वेळेस गाठ मारायची. आता हे जे मोराचं पीस आहे हे माता लक्ष्मीच्या समोर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्ती फोटो असेल तर त्याच्या पाठी ठेवायचा. प्रत्येकाकडे मोठा एखादा माता लक्ष्मीचा फोटो असतो, त्याच्या पाठीमागे ठेवू शकता किंवा मूर्ती असेल तर त्याच्या पाठीमागे ठेवा. शक्यतो माता लक्ष्मीच्या पाठीमागे हे मोरपीस त्या व्यक्तीचं नाव घेऊन अभिमंत्रित करून ठेवायचं. हा उपाय केल्यानंतर काहीच दिवसात, एक 20 ते 21 दिवसांच्या आत तुम्हाला अनुभव येईल. ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले होते तो व्यक्ती स्वतःहून तुमचे पैसे परत आणून देईल. तिसरा उपाय बघा, घरात लक्ष्मी स्थिरावत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, काय करायचं, बाजारामध्ये कुठेही तुम्हाला एक छान माता लक्ष्मी जी बसलेली असते, जिच्या हातातून छान मोहरा, पैसे, नाणी बाहेर पडत असतात, अशी जी तसबीर मिळते, म्हणजे फोटो मिळतो, तो फोटो शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरात आणायचा. जो फोटो आपण घरात आणलेला आहे शुक्रवारच्या दिवशी, त्या फोटोची पूजा अर्चा करायची आणि हा फोटो घरातील उत्तर दिशेला लावायचा. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात पैसा टिकेल, पैसा स्थिरावेल, घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होईल आणि आलेली लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने वास करेल. शिवाय अजून एक उपाय सांगते पैसा टिकण्यासाठी. 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा, 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा. हा सिक्का हळदीच्या पाण्यामध्ये, छोटा एक वाटी किंवा प्लेट घ्या, त्याच्यामध्ये पाणी घाला, त्याच्यामध्ये एक चमचा हळद घाला, हळदीचं पाणी करा, त्या हळदीच्या पाण्यात हा 1 रुपयाचा एक सिक्का बुडवा. हळदीच्या पाण्यात तुम्हाला शुक्रवारी कमीत कमी एक तास तरी हा सिक्का बुडवून ठेवायचा आहे. एका तासानंतर हळदीच्या पाण्यातून तो सिक्का काढायचा आहे, स्वच्छ पाण्याने तो धुवायचा आहे. देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर हा सिक्का ठेवायचा आहे. त्या सिक्क्यावरती हळदीने किंवा कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे.
छोटंसं हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकाच्या वरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती एक हिरवी वेलची ठेवायची, एक अख्खं लवंग ठेवायचं, अर्धा चमचा किंवा एक चिमूटभर बडीसोप त्याच्यावरती घालायची, धूप दीप ओवाळायचं, एक छोटं फूल ठेवा, माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी प्रार्थना करा, माता लक्ष्मीला घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी विनंती करा आणि त्याच्यानंतर थोडंसं कापूर पेटवून कापराचा धूर त्या सिक्क्याला अर्पण करा. कापराचा धूर अर्पण करत असताना ओम ह्रीं श्री महालक्ष्मे नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मे नमः हा मंत्र म्हणू शकता, कुबेर मंत्र म्हणू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. माता लक्ष्मीची सेवा करत तुम्हाला तो धूर जो आहे तो त्या सिक्क्याला अर्पण करायचा आहे. हा धूर अर्पण करून झाल्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेला हा सिक्का उचलायचा आहे. फक्त फूल त्याचा थोडंसं बाजूला काढा, बाकी त्याच्यावर ठेवलेले तांदूळ, त्याच्यावर ठेवलेले लवंग, हिरवी वेलची, बडीसोप हे सगळं त्या सिक्क्यासकट बाजूला काढा. एका कापडामध्ये ते बांधा, त्याला एक गाठ मारा त्या कापडाला आणि तयार केलेली पोटली रात्री झोपताना उशीखाली ठेवा. तुमचं भाग्य बदलायला लागेल, भाग्य चमकायला लागेल, नशिबात जे नसेल तेही मिळायला लागेल. जेव्हा सकाळी उठाल, अंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर ही पोटली उचलायची, माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. बाहेर कुठेतरी महत्त्वाच्या कामासाठी पडताय तेव्हा ही पोटली आपल्या सोबत आपल्या पाकिटात, आपल्या तिजोरीत ठेवायची. पुन्हा जेव्हा रात्री झोपताय तेव्हा ती काढायची आणि आपल्या उशीखाली ठेवायची. कमीत कमी सव्वा महिना, कमीत कमी सव्वा महिना जर तुम्ही हा सिक्का आणि त्याच्यासोबत ठेवलेल्या अभिमंत्रित केलेल्या ह्या वस्तू जर रात्री झोपताना उशीखाली ठेवल्या तर तुमचं भाग्य बदलायला लागेल, भाग्योदय व्हायला सुरुवात होईल. आणि जेव्हा तुम्ही दिवसभर सोबत या वस्तू तुमच्या जवळ ठेवाल तेव्हा चहूबाजूची जी लक्ष्मी आहे ना ती तुमच्याकडे खेचून येईल. पैशांची प्रत्येक समस्या तुमची दूर होत जाईल. जे काही दारिद्र्य, गरिबी आहे तुमच्याकडे, जो एरिया निगेटिव्ह आहे तो संपून जाईल. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.